भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या दहा बाईक. मित्रांनो, आपल्या भारत देशात दिवसेंदिवस मोटरसायकलची मागणी वाढतच आहे, जिथे प्रत्येक मिडल क्लासचे स्वप्न हे किमान एक बाईक घेणे असते. मग ही बाईक पारंपरिक इंधनावर चालणारी असो किंवा इलेक्ट्रिक बाईक असो. आणि भारतात बाईक निवडताना मायलेज ही खूप महत्त्वाची भूमिका बजावते. अशातच आज आपण भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या दहा बाईक कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, टीव्हीएस रेडर एकशे पंचवीस. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईकमध्ये टीव्हीएस रेडर एकशे पंचवीस या बाईकचा दहावा क्रमांक लागतो, जी एक बजेट फ्रेंडली आणि स्टायलिश मोटरसायकल आहे. या बाईकची इंजन क्षमता एकशे चोवीस पॉईंट आठ सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये छप्पन किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत एक लाख वीस हजार रुपये इतकी आहे. नंबर नऊ, हिरो स्प्लेंडर प्लस. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये हिरो स्प्लेंडर प्लस या बाईकचा नववा क्रमांक लागतो, जी तिच्या टिकाऊपणा डिझाईनमुळे आज देखील संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता सत्त्याण्णव पॉईंट दोन सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये साठ किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत एक लाख रुपये इतकी आहे. नंबर आठ, हिरो स्प्लेंडर प्लस एक्सटेक. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये हिरो स्प्लेंडर प्लस एक्सटेक या बाईकचा आठवा क्रमांक लागतो, ज्यात डिजिटल कन्सोल आणि ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, जी या बाईकला वेगळेपणा देते. या बाईकची इंजन क्षमता सत्त्याण्णव पॉईंट दोन सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये साठ किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत जवळपास एक लाख रुपये इतकी आहे. नंबर सात, टीव्हीएस रेडियन. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये टीव्हीएस रेडियन या बाईकचा सातवा क्रमांक लागतो, जी त्याच्या स्टायलिश डिझाईन आणि टिकाऊ फ्रेममुळे ओळखली जाते. या बाईकची इंजन क्षमता एकशे नऊ पॉईंट सात सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये पासष्ट किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत ही जवळपास पंच्याण्णव हजार रुपये इतकी आहे. नंबर सहा, होंडा शाइन वन हंड्रेड. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये होंडा शाइन वन हंड्रेड या बाईकचा सहावा क्रमांक लागतो, जी त्याच्या स्टायलिश डिझाईन आणि टिकाऊ लुकमुळे प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव सी सी असून ही एक लिटर पेट्रोलमध्ये पासष्ट किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. नंबर पाच, बजाज पल्सर. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये बजाज पल्सर एकशे पंचवीस या बाईकचा पाचवा क्रमांक लागतो, जी त्याच्या स्पोर्ट्स डिझाईन आणि दमदार कामगिरीमुळे प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता एकशे चोवीस पॉईंट पंचेचाळीस सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये सहासष्ट किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत जवळपास नव्याण्णव हजार रुपये इतकी आहे.
नंबर चार, हिरो एचएफ डीलक्स. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये हिरो एचएफ डीलक्स या बाईकचा चौथा क्रमांक लागतो, जी त्याच्या मजबूत बांधणी आणि कार्यक्षम डिझाईनमुळे प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता सत्त्याण्णव पॉईंट दोन सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये सहासष्ट किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत जवळपास शहाऐंशी हजार रुपये इतकी आहे. नंबर तीन, टीव्हीएस स्पोर्ट. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये टीव्हीएस स्पोर्ट्स या बाईकचा तिसरा क्रमांक लागतो, जी त्याच्या आकर्षक स्पोर्ट्स लुकमुळे प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता एकशे नऊ पॉईंट सात सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये एकोणसत्तर किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत ही जवळपास सत्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. नंबर दोन, बजाज प्लॅटिना वन हंड्रेड टेन. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये बजाज प्लॅटिना वन हंड्रेड टेन या बाईकचा दुसरा क्रमांक लागतो, जी त्याच्या टिकाऊ बांधणी आणि सुरळीत राईडमुळे प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता एकशे पंधरा पॉईंट पंचेचाळीस सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये सत्तर किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत जवळपास नव्याण्णव हजार रुपये इतकी आहे. नंबर एक, बजाज प्लॅटिना वन हंड्रेड. भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या बाईक्समध्ये बजाज प्लॅटिना वन हंड्रेड या बाईकचा पहिला क्रमांक लागतो, जी त्याच्या टिकाऊ बांधणी आणि आकर्षक लुकमुळे प्रसिद्ध आहे. या बाईकची इंजन क्षमता एकशे दोन सी सी असून ती एक लिटर पेट्रोलमध्ये बहात्तर किलोमीटरपर्यंत धावते आणि सध्या या बाईकची ऑन रोड किंमत जवळपास शहाऐंशी हजार रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या दहा बाईक कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमची बाईक कोणती आहे आणि ती किती ॲव्हरेज देते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.